तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका फ्रेश व्हिडिओमध्ये. आणि मी आज खरोखर एवढं हसलोय ना, कारण की मी आज कमेंट्स वाचत होतो आणि आपल्या मित्राने, भाई आपल्या भावाने Comment केले की <laughs> माझा आवाज तंबाखू खाल्ल्यासारखा आहे.
बोलो जुबा केसरी.
काय भाई, बोलो जुबा केसरी. <laughs> म्हणजे माझा आवाज तंबाखू खाल्ल्यासारखा येतो खरोखर. मला एक भाई, मी Comment वाचल्यावर 4 तास हसतच होतो.
अच्छा.
<laughs> हसून हसून पोट दुखाले मला. याने एक भाई खरोखर छपरी छपरी केला, छपरी केलेला आहे आपल्याला. मला असं वाटत नाही की मी माझा आवाज भाई भाई लिटरली मला असं बोलताच येईना आता. खरोखर आता मला बोलताच येईना भाई, मी काय बोलू.
अबे जल्दी बोल.
मी असं काहीच खात नाही. माझा आवाज पैदाशी असा आहे, म्हणजे पैदाशी असा नव्हता, पण थोडा मोठा होईल तसा माझा आवाज असा होत गेला. त्याला मी काही करू शकत नाही, ह्यात माझी काहीही चूक नाही. आणि भाऊला खतरनाक हेडशॉट पडलेला आहे. आणि तर मी या असल्या पदार्थापासून 4 हात लांब राहतो आणि तुम्ही पण 4 हात लांब राहा. भाऊनं आपल्याबरोबर चेष्टा केलेली आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तर भावा ह्याच्यापेक्षा चांगलं Comment करा, कारण की मला आवडतं Comment वाचायला आणि चांगले चांगले कमेंट्स करा. आणि आपण आता गेम प्लेकडे लक्ष देऊया, कारण की 5-0 नंतर आपण हरू शकत नाही याला. एखादा राऊंड तर आपण हरतो, कारण की इतका पण आपण प्रो नाही आहे ना.
अच्छा.
Hello brother, how are you, where are you? भाऊ कुठं आहे? तर असल्या पदार्थ खात जाऊ नका, कारण की आयुष्याला ते हेडशॉट मारतात. हे 2 गोळीत मेला, वा पट्टसे हेडशॉट पडला नाही, पण हेडशॉट किडनीला मारा देतो. तंबाखू वगैरे असलं काही खात जाऊ नका, कारण की आपण जनसेवा करत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जनसेवा करणार आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
अरे ओ भाई, कतई झेर भाई, सॉरी सॉरी, मी चेष्टा चेष्टात लोलीमोड दाखवलेला, तुम्ही मनावरती घेऊ नका. तर मित्रांनो, आपला विषय भटकत चाललेला आहे, तर आपण प्रॉपर भटकायचं नाही, नाहीतर तुम्हाला पण असाच हेडशॉट बसेल. त्यामुळे असल्या पदार्थापासून दूर राहा. आजचा जनहितार्थ में जारी आजचा संदेश इथंच संपलेला आहे. तर आता आपण बुया करायच्या मार्गावरती आहे आणि कतई झेर वन टॅप वन टॅप. ओ भैया, वन टॅप खाणार आहे का तुम्ही? ओय होय बदोबदी, हाय हाय बदोबदी. अरे भाई यार, याला मी चांगला म्हणत होतो, मी सॉरी सॉरी म्हणत होतो, तरी भाई भावाने हेडशॉट मारला. भाई भाई किती यार, भाऊला राग आला वाटते माझा मगाचा. बघ हा भाऊ आहे. भाऊ तुला वन टॅप मारायचा आहे, खायचा वन टॅप ये. ओ भैया, भाऊना खरोखर खूप राग आलेला.
बाई भाऊ आता इमोट करायचं नाही. अरे भाऊ खरोखर इमोट करायला बाई, काय करायचं सांगा. मी चेष्टत चेष्टत खेळलोय आणि भाऊ आपलं लयच ह्यांना राग आलेला दिसते.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
वा, मी तुझी मनापासून माफी मागतो, मी चुकून इमोट दाखवला. इमोट हेडशॉट बाई खतरनाक लागला त्याला, मी काय शकत नाही, अंदाज पंची बोलतात त्याला. भाऊ मला माफ करा, मी काही करू शकत नाही, मी हेडशॉट चुकीचं मारलेला आहे. माझ्यात मस्ती मेडिकेट लावली नाही. भाऊ इमोट, भाऊ इमोट, एक इमोट भाऊ होऊन जाऊन दे, एक इमोट. भाऊ नाही, भावांना पण असं वाटायला की तू चेष्टात खेळायला. तर बस चला. तर मित्रांनो तर आपण हेडशॉट मारून आपण बुया करूया, कारण की चेष्टा मस्ती झाली जास्त. चेष्टेचा विषय लांब. तर भाऊ या हेडशॉट, पट्ट से हेडशॉट और बुया. तर मित्रांनो I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.